की ते स्थगिती सरकार होतं आणि हे शीघ्रगती सरकार आहे. सगळ्या कामांना त्यांनी स्थगिती दिली होती. इथेही या ठिकाणी आपल्याला माहिती आहे त्यांच्या काळात काहीच काम झालं नाही. जे काही काम झालं खरं म्हणजे याच्या सगळ्या मान्यता जेव्हा पहिलं महायुतीचं सरकार होतं तेव्हा आल्या आणि याचं प्रामुख्यानं सगळं काम हे दुसऱ्या महायुतीच्या सरकारमध्ये या ठिकाणी झालं. त्यामुळे विनाकारण श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, मुंबईकरांनी बघितलेला आहे. देखिए, मैं एक बात आपको कहता हूं, क्रेडिट लेने से कोई क्रेडिट मिलता नहीं है. कल को कोई ये भी क्लेम कर सकता है कि ताजमहल मैंने ही बांधा, तब भी किसने बांधा पता होता है. इसलिए मुझे यह लगता है मुंबईकरों को पता है ये coastal road कब बना, कैसे बना, इसकी सारी मान्यताएं महायुति सरकार पहली बार जब आई तब मिली और इसका जो काम है ये महायुति की दूसरी सरकार आने के बाद ही गतिशीलता के साथ पूर्ण किया गया और अब तीसरी सरकार में इसका हम लोग वापस जो बचा हुआ काम है उसको पूरा कर रहे हैं.
मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की सुरुवातीला काय झालं, जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा दिल्लीतून लागणाऱ्या सगळ्या परवानग्या, कामाची सुरुवात तेव्हा झाली. परंतु मी एवढंच सांगतो, हे सगळं केलेलं असताना युतीमध्ये असताना देखील तुम्हाला बोलवलं होतं का नारळ फोडायला? भूमिपूजनाला देवेंद्रजींना बोलवलं नव्हतं. मग हे कुठलं मोठे मन मोठं मोठेपण आहे? आणि म्हणून क्रेडिट घेताना त्याला काम करावं लागतं, त्याला रस्त्यावर उतरून लोकांमध्ये जावं लागतं आणि त्याचा नेहमी फॉलोअप घ्यावा घ्यावा लागतो. आणि म्हणून महायुती सरकारच्या पहिल्या काळात सुरू झालं, दुसऱ्या महायुतीच्या काळात जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा सुरुवात झाली आणि मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी याला आणखी गती मिळाली. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये देवेंद्रजींच्या काळात हा कंप्लीट जो कोस्टल आहे तो पूर्ण मुंबईकरांना समर्पित होईल. मला एवढाच आनंद आहे की मुंबईकरांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम महायुती सरकारने केलेलं आहे. आणि आपण जर हा प्रकल्प पाहिला तर वरून जर आपण पाहिला तर आपल्याला वाटतं आपण परदेशात आहोत की कुठे आहोत. आणि मला माहिती आहे की यूट्यूबवर देखील आपला ब्रिज दाखवून एक कुठला ब्रिज आहे तर लोक म्हणतात परदेशातला आहे, पण अशा प्रकारचा ब्रिज या मुंबईत होतोय हे मुंबईसाठी अतिशय गौरवाची बाब आहे. आणि म्हणून याच्यामध्ये श्रेयवाद घेण्याचा आम्हाला काही प्रश्न येतच नाही. आता फक्त लवकर म्हणजे बांद्रा टू वरळी दहा मिनिटात पोच, दहा नाही अगोदरच पोचू.
त्यामुळे काही लोकांना जास्तीचा वेळ एन्जॉय करता येईल. त्यामुळे मी एवढंच सांगतो की आजचा जो हा प्रकल्प आहे हा प्रकल्प अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, अतिशय मुंबईकरांच्या जीवनामध्ये आनंद देणारा प्रकल्प आहे आणि मुंबई महापालिकेला तर धन्यवाद दिलेच पाहिजे, पण ज्या ज्या लोकांनी, मला वाटतं हिंदुस्थान कन्स्ट्रक्शन असेल, एल एन टी असेल, या सर्व लोकांनी वेळेत हा प्रकल्प पूर्ण केला. कारण ते म्हणत होते की आम्ही अगोदर केला असता, जर सरकार बदललं नसतं तर हे तर तुम्हाला हे काहीच दिसलं नसतं आणि मुंबईतली मेट्रोही दिसली नसती, एम टी एच एलही दिसला नसता. आणि म्हणून हे प्रकल्पात खोडा घालणारे, स्टे देणारे आणि स्पीड ब्रेकर टाकणाऱ्या लोकांनी श्रेयवादाच्या गप्पा मारू नये.